नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मी आता बदलापूर पश्चिम गांधी टेकडी या परिसरात आहेत. या परिसरात राहणाऱ्या 68 वर्षीय मंदा आढाव या आपल्या सोबत आहेत. काही दिवसांपूर्वी मंदा आढाव यांची नातवंड शेजारी त्यांचे राहणारे कर्जावकर यांच्या नातवंडांसोबत बाहेर खेळत असताना छोट्या मुलांमध्ये छोटीशी भांडणं झाली आणि या भांडणांमध्ये मोठ्यांनी पडून या ठिकाणी मोठा वाद निर्माण झाला आणि वादातून कुठेतरी या मंदा आढाव या 68 वर्षीय महिला नागरिकांना मारहाण झालेली आहे. त्यांच्या डोळ्याला गंभीर दुखापत झालेली आहे. त्यांच्या डाव्या डोळ्याला दगड मारून डोळ्यावर दगड मारून गंभीर दुखापत करण्यात आलेली आहे. त्यांना डोळा उघडता देखील येत नाही अशी स्थिती आहे. त्यांच्या बाबतीत काय घडलं ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. काय घडलं होतं मावशी?
काही नाही, पोरांचं भांडणं होते ना, आम्ही बोललो जाऊ द्या कशाला करत. त्याची आजी बोललो बोलो नका करू, बोलो जाऊ द्या पोरं खेळतील. नंतर त्याची आई आली, ती लागली शिवाय द्यायला. म्हटलं काय झालं गं? म्हणते अगं असं असं झालं तुमचं. अगं जाऊ दे कशाला पोरांच्या शिवाय दे. ती बोलली बापसाला पाठवते, आजी बोलली बापसाला पाठवते. दुसऱ्या दिवशी खरोखर त्यांनी बापसाला पाठवलं आणि तिथे मी त्या बाईच्या दारात बसलेली, तिथे येऊन तो मला असं शिव्या हे करायला लागला. मी तिथनं इकडे आले तर इथनं मला दगड उचलले, असे इथे दगड मारल्या असे उचलून. तर माणसं मोठं मोठं
कुठे मार लागलाय तुम्हाला? डाव्या डोळ्याला.
डाव्या आहे ना ह्यो.
हा, केवढा मार लागलाय? खूप मार लागलाय का?
हळूच मग दाखवते मी.
हळूच खोल, खोल जरा.
खूप मार लागलाय का? अरे बापरे, डोळा उघडू शकत नाही आज.
हे बघा, खोलू शकत नाही डोळ्यात. हो.
हा.
आता किती त्रास होतोय तुम्हाला या सगळ्याचा?
काय सांगू, मला ते शिव्या घालायला दिल्या त्या गेल्या कुठं, पण माझा डोळा गेला हो, आता माझा डोळा गेला.
त्यांची मुलगी आपल्या सोबत आहे. काय नक्की प्रकार घडला होता?
मला नाही द्यायलाच पाहिजे सांगते. हा, मला मी माझ्यासारख्या दुसऱ्या मंदाला नका असं करू.
वरिष्ठ नागरिकाला कधी असं करू नका.
वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकला करूच नका असं.
कधी ज्येष्ठ नागरिकाला हे असे लोक वागले ना तर खरंच नाही द्या. आम्ही झाली त्या लोकांनी चौघी जणी आले, तिघी जणींनी पकडलं आणि त्या माणसाने त्या डोळा फोडला, मारहाण केली तिला 18 तारखेला.
त्याची एक मुलगी एवढी एवढी, तिने पण दगड घेतलेले आम्हाला मारायला.
हा, एवढीशी याच्यावर 13-14 वर्षाची मुलगी पण येऊन त्याला मारायला लागली आणि एकटी पडली होती माझी आई तिथे, तर कोणी काय
पोलीस होता आमच्या घरामध्ये.
कोण आहेत ज्यांनी मारहाण केली?
सपोर्ट नाही केलं. हे समोरचे बघा, हे घर दिसत काजवाडकर, काय नावाचं, कर्जावकर.
नाव
हे कर्जावकर लोक आहे ना, त्यांनी खूप त्रास दिला माझ्या आईला. हे सगळे जण येऊन तिला मारत बसले होते, कोणी सपोर्ट नाही केला. तिचा डोळा फोडला आणि आता आम्ही FIR केलेली आहे. ही FIR ची कॉपी आहे आणि लवकरच्या लवकर त्यांना आहे ना शिक्षा व्हायलाच पाहिजे.
या ठिकाणी आपण बघतोय बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यामध्ये या ठिकाणी तक्रार देखील करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी राहणारे रुपेश विचारे,
अस्मिता विचारे, रुपेश विचारे, आशा विचारे, सगळ्यांना अटक व्हायलाच पाहिजे.
आशा विचारे या ठिकाणी या तिघांच्या नावानं तक्रार करण्यात आलेली आहे.
हा, व्हायलाच पाहिजे. त्यांना माहिती पाहिजे की नेक्स्ट टाइम ज्येष्ठ नागरिकाला त्रास दिला किंवा महिलाला त्रास दिला तर काय होऊ शकते. प्लीज हे तुम्ही दाखवा.
तुमची काय मागणी होती आता पोलिसांकडे?
आमची मागणी आहे यांना अटक करायची, तिघांना अटक करायची. आता ज्येष्ठ ना, अहो तिचं 68 वय आहे तिचं, काय झालं त्यांना, हे काय करणार आहे?
ज्येष्ठ नागरिक
तुम्ही जेव्हा यांना दवाखान्यात घेऊन गेला, डॉक्टरांनी काय सांगितलं?
डॉक्टर बोले गंभीर, खूप गंभीर झालेले तिचं, तिला आता आहे ना लवकरच्या लवकर करून टाका, तिचा डोळा बंद होईल, बंद होऊन जाईल.
दुखापत होईल
आणि हे काजवरकर लोक एकदम हरामी लोक, आता तोंडातून नव्हतं येत होतं, हरामी लोक हे.
या ठिकाणी
हा, हे चुकीचं वागले. हे तिघी बायका आणि तो माणूस येऊन हे दगड, तुम्हाला तर दगड फेकले आम्ही आता खूप हे करून, असे दगड पडले होते,
मला न्याय द्या ना.
आणि त्याच्याने मारलंय त्यांना.
त्यांनी मारत होते आणि ते बायका त्याला हिला असे धबाधबा डोक्यात छातीत मारत होते.
या ठिकाणी आपण बघतोय छोट्या
कोण काय करू शकलं नाही, आता त्याला दाखवलं की आम्ही काय करू शकतो मॅडम.
लहान लहान मुलांमध्ये वाद झाले होते आणि याच्यामध्ये मोठ्यांनी पडून या मोठ्या वादात
त्यांचे आमचे कधी भांडणं पण नाही ना, त्यांचे आमचे कधी भांडणं नाही, काय नाही,
आम्ही कोणासोबत
पहिल्यांदाच झालंय
पहिल्यांदाच
कधीच नाही
आणि एवढं गंभीर झालं.
झाले असं. एवढं गंभीर तो नालायक येऊन मला एवढं करून गेलाय तो, बापरे, कधीच नाही
एवढं गंभीर केले.
या ठिकाणी शेजारी राहणाऱ्या कर्जावकर कुटुंबातील रुपेश विचारे यांनी या महिलेला मारहाण केल्याचा या ठिकाणी त्यांनी दावा केलेला आहे आणि या संदर्भात त्यांनी तक्रार देखील बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात केलेली आहे.
त्यांचं. 15 तारखेपासून केली,
तक्रार दाखल करण्यासाठी पण त्यांना खूप वाट बघावी लागली. जवळपास 2 ते 3 दिवसानंतर त्यांची तक्रार दाखल झालेली आहे पोलीस स्टेशनमध्ये.
7-8 दिवसांनी माझी तक्रार खाली झाली.
2 दिवस झाले तुम्ही पोलीस स्टेशनला फेऱ्या मारत होता.
हो, आम्ही कंटिन्यू फेऱ्या मारत होतो. तिकडचे लोक येऊन आम्हाला बोलतात की केस पाठी घ्या, असं करा तसं करा, आम्ही हे करतो.
अच्छा,
आम्ही बोलले नाही, हे डोळ्याचं किती नाजूक गोष्ट आहे, त्या लोकांनी एवढा तिला त्रास दिलेला आहे आणि हे असेच सुसाट नाहीच निघू शकत.
आणि आमचं आम्ही फिरतात होते असं मला हे करून काय करायचं
हा, आणि येतात जातात अजूनपर्यंत. आणि बोलतात पोलीस आमच्या खिशात आहे, बोलतात ते,
सगळे पोलीस.
अच्छा.
बोलतात इझिली होता, पोलीस आमच्या खिशात आहे. आता मला खरंच पाहिजे.
कायदा व सुव्यवस्थेचा कुठेही धाक राहिलेला नाहीये.
अहो मी
जर सामान्य लोक पोलीस आमच्या खिशात आहे अशा प्रकारचं वक्तव्य करत असतील तर नक्कीच कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेचं या ठिकाणी
नाही नाही, लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतात आणि असं लाडक्या बहिणीला असं मारतात काय ज्येष्ठ नागरिकला? हा, कारवाई करायलाच पाहिजे मग त्याच्यावरती सांगते मला.
गृहमंत्र्यांनी या संदर्भात कुठेतरी लक्ष घातलं पाहिजे. महिलांवरती होणारे अत्याचार जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढतात आणि असे असताना आम्ही कायदे खिशात घेऊन फिरतो अशा प्रकारचं वक्तव्य करणाऱ्यांना कुठेतरी कायद्याचा गंभीर धाक जो आहे तो बसला पाहिजे. आपण बदलापूर पश्चिम या ठिकाणच्या गांधी टेकडी परिसरातली ही बातमी बघतोय. मात्र ही परिस्थिती आपल्या आजूबाजूला शेजारी कुठे ना कुठे घडत असते. मात्र यातून जो मोठा वाद निर्माण होतोय त्यातून जे नुकसान होणार आहे ते खूप मोठं होणार आहे, कारण या मावशींचा जो डोळा आहे तो निकामी होण्याच्या स्थितीत आहे, एवढी त्यांना गंभीर दुखापत झालेली आहे आणि इथपर्यंतचे वाद होऊ नये, टाळावेत यासाठी कुठेतरी शेजारी, आपण म्हणतो शेजारी आपल्या मदतीला आपल्या कठीण प्रसंगात धावून येतो तो शेजारी असतो. तोच जर शेजारी जीवावर उठला असेल तर त्याला कुठेतरी कायद्याचा धाक हा असला पाहिजे. या अनुषंगानं या दोन्ही मायलेकींनी मागणी केलेली आहे पोलीस प्रशासनाकडे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
मोठ्या मंत्र्यापर्यंत माझी मागणी आहे, मला न्याय द्या, न्याय द्या मला, बस.
या ठिकाणी मागणी करतायत की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. तुम्ही जर ही बातमी बघत असाल तर तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि तुमच्या इथे जर असे प्रकार घडत असतील तर तेही आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.